2 दिवसात माझ्यावर हल्ला करणाऱ्यावर 10 गुन्हे आहेत. बावनकुळे यांनी कारवाई करू असं सांगितलंय, पण त्यांनीच पोलीस स्टेशनला फोन करून त्याला दीपक काटे हवी ती मदत दिली पाहिजे असं सांगितलं, असा आरोप संभाजी ब्रिगेडचे उपाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी केलाय. माझा पोलिसांवर, बावनकुळे किंवा भाजपच्या प्रवक्त्यांवरही विश्वास नाही. त्यांचा अक्कलकोट पोलीस ठाण्यात फोन आला होता की कमीत कमी कारवाई करा, 2 दिवसात बाहेर पडला पाहिजे असं सांगितले. त्यानंतर हिंदुत्ववादी संघटनांनी महाराष्ट्रभर सन्मान करायचा की काय, महाराष्ट्राची संस्कृती आहे, हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, अशी विचारणा प्रवीण गायकवाड यांनी केली आहे. प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक आणि धक्काबुक्की प्रकरणी पोलिसांनी शिवधर्म छत्रपती संभाजी महाराज हेच आमचे आदर्श प्रेरणा पुरुष आहेत. आम्ही त्यांची जयंती पुण्यतिथी करतो, मालिका चित्रपट काढतो, आम्ही कुठे अपमान करत आहोत? पण संभाजी ब्रिगेडला भेटण्यासाठी काही ना काहीतरी कारण हवं होतं. आम्ही मानवतेची मूल्य सांगत आहोत, घटनेला धरून काम करत आहोत. संभाजी ब्रिगेडला संपवण्याचा प्रयत्न केला जात आहे. ShivSena राष्ट्रवादीमध्ये फूट पाडले, पण सामाजिक संघटनांना कसं थांबवायचं ही त्यांची समस्या आहे. त्यांना ईडी लावता येत नाही, आयकर, SIT नाही, मग अशा फाटक्या कार्यकर्त्यांना संपवायला हवं, त्यांची हत्याच झाली पाहिजे अशी भाजपची मानसिकता दिसत आहे. मी इतिहासाला धरून बोलत आहे, मी हवेत बोलत नाही, असा खळबळजनक दावा त्यांनी केला आहे. ही वस्तुस्थिती आहे आणि अनुभवही आहे. माझ्या हत्येचा प्रयत्न झाला होता, याची सर्व नैतिक जबाबदारी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून devendrafadnavis यांची आहे. ते भाजपचे प्रमुख नेते आहेत. हा कार्यकर्ता त्यांचा आहे, त्यांच्यावरती काही कारवाई होणार नाही. अजूनही त्यांच्यावर लावली गेली पाहिजे ती कलमं लावलेली नाही, पण अजूनही त्यांच्यापासून धोका राहणार आहे. पण मी पोलीस संरक्षण घेणार नाही. माझा बहुजन समाज संभाजी ब्रिगेडवरती विश्वास आहे. माझं काही होणार असेल तर त्या दिवशी संभाजी ब्रिगेडचा राजीनामा देईल असं त्यांनी जाहीर केले. आमचा सामाजिक समतेचा, बंधुतेचा आणि मानवता प्रस्थापित करण्याचा विचार आहे. 2014 पासून मनुस्मृतीच्या वर्णच वर्चस्वाच्या विचारसरणीचा म्हणजेच पुरोगामी आणि प्रतिगामी विचारांचा संघर्ष सुरू झाला आहे. अशा प्रकारच्या संघटना संपवल्या पाहिजेत. आणि मीटिंग संघ परिवारामध्ये मागच्या महिन्यात झाली होती. त्यानंतर संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, वंचित बहुजन आघाडी अशा पुरोगामी विचारांची मांडणी करणाऱ्यांवरती लक्ष केलं जात आहे. ही सगळी चर्चा काही माझ्या मित्रांकडून कळाली असा दावा त्यांनी केला आहे.